तुम्हाला माहिती आहे का, 132 वर्षापूर्वी एका भारतीयाने जगाला दाखवून दिलं की आत्मविश्वास म्हणजे काय. 132 वर्षापूर्वी आजच्याच दिवशी 11 सप्टेंबर 1893 रोजी शिकागोच्या धर्मसंसदेत स्वामी विवेकानंद उभे राहिले आणि त्यांनी "Sisters and Brothers of America" हे अमर शब्द उच्चारले. ते फक्त संन्यासी नव्हते, तर शतकानुशतके मानहानीनंतर जागृत होत असलेल्या एका सभ्यतेची ती गर्जना होती असं म्हणतात. टाळ्यांचा तो कडकडाट फक्त एका भाषणासाठी नव्हता, तर भारताच्या जागतिक रंगमंचावर परत येण्याचं ते प्रतीक होतं. स्वामी विवेकानंदांचा संदेश हा केवळ तात्पुरती स्फूर्ती नव्हता, तर आपल्या सभ्यतेला तिची मूळ ओळख परत मिळवून देणारा एक आवाज होता. आजच्या तरुण पिढीसाठी त्यांचा स्वबोध, आत्मजागरूकता हा संदेश तितकाच महत्त्वाचा आहे जितका तो 132 वर्षापूर्वी होता. आता स्वबोध म्हणजे काय? स्वतःला ओळखणे, आपल्या परंपरेवर विश्वास ठेवणे आणि निर्भयपणे आपली ओळख जगासमोर मांडणे. आजच्या काळात जेव्हा तरुणाई पाश्चात्य विचारांच्या आणि सोशल मीडियाच्या गर्दीतून हरवून गेली आहे, तेव्हा स्वबोध आपल्याला त्याची दिशा दाखवतो. आपल्या स्वतःवर विश्वास हेच महानतेचे रहस्य आहे. हे आत्मविश्वासाचं बीज आज आपल्या देशाला विश्वगुरु बनण्याकडे घेऊन जात आहे. भयमुक्त होऊन आपली मुळं जपण्याची आणि अभिमानाने आपल्या संस्कृतीला पुढे नेण्याची शिकवण त्यांनी दिली. आज जेव्हा आपल्या सभोवताली सांस्कृतिक आक्रमण वाढत चालली आहे, तेव्हा निर्भयता हाच आपला आधार आहे. राष्ट्रनिर्माण हे व्यक्तिनिर्माणपासून सुरू होतं, हे विवेकानंदांनी तेव्हाच सांगितलं होतं. प्रत्येक व्यक्ती सक्षम झाली तरच राष्ट्र मजबूत बनेल, हा विचार आजच्या नव्या भारताचा आधारस्तंभ आहे. स्वामी विवेकानंदांनी शिकागोमध्ये केवळ आवाहन केलं नव्हतं, तर त्यांनी घोषित केलं होतं की भारत आता झुकणार नाही, भारत जागा होईल. हा स्वबोधाचा विचार आजच्या तरुणाईला आत्मभान ठेवतोय. तुम्हाला काय वाटतं, स्वबोध आजच्या काळाची गरज आहे का? कमेंट करून नक्की सांगा.